नमस्कार, Warekar Kitchenमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार झटपट अंड्याची भाजी. त्यासाठी मी 4 अंडी उकडून घेतले, ते साली काढून घेतले त्याचे, एक कांदा बारीक कापून घेतला, एक टोमॅटो. ते अंड्याचे तुकडे करून घ्यायचे आपल्याला बारीक बारीक. ह्याची मी शॉर्ट व्हिडिओ पण बनवली आहे, तिची लिंक मी खाली देते. आता त्या एका ह्याच्यामध्ये मी तेल घेतलं, त्यात कांदा टाकला बारीक कापलेला, टोमॅटो, हे एकत्र मिक्स करून घ्यायचं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे 5 ते 2 मिनटं तसंच ठेवायचं गॅसवर. त्याच्यामध्ये लाल अंडा करी मसाला 2 चमचा, थोडीशी हळद, हे परत सगळं मिक्स करून घ्यायचं एकत्र. त्याच्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ, हे ते मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. व्हिडिओ आवडते नक्की कमेंट करून सांगा. ह्याच्यात जे अंड्याचे आपण बारीक बारीक तुकडे केले होते ते त्याच्यात टाकायचे आणि ते मिक्स करून घ्यायचे. आणि मंद गॅसवर 5 ते 10 मिनटं ठेवून द्यायचं. ही झाली आपली अंड्याची भाजी तयार. व्हिडिओ बघितला धन्यवाद.